इतनी शक्ति हमें दे न दाता, मन का विश्वास कमजोर होना. इतनी शक्ति हमें दे न दाता, मन का विश्वास. चले नेक रास्ते पे हमसे, भूल कर भी कोई भूल होना. इतनी शक्ति हमें दे न दाता, मन का विश्वास कमजोर होना. इतनी शक्ति हमें दे न दाता, मन का विश्वास कमजोर होना. इतनी शक्ति हमें दे न दाता, मन का विश्वास कमजोर होना.
अहिराणी थाटी मना खानदेशी माटी, सोनानी थाटी, जागे जागे देखा अहिराणी थाटी, मना खानदेशी माटी, सोनानी मूस, शिवारे शिवारे हिरवागार ऊस, मना खानदेशी माटी, सोना मना खानदेशी माटी, लोणीसारखी मऊ तिखट. धूळ पेरविला, लागला मातीचा जीव गुरविला, हिरव्या पिसांचा ध्यास दिला, टिपूर मोत्याची आस मोलविला. येऊन एखादी दिवस जातक, कासावीस डोळे पणाले जातक, कोरडे नक्षत्र पूर पाटविला, आले आरुच इशारे.
सोनानी थाटी, जागे जागे देखा अहिराणी थाटी, मना खानदेशी माटी, सोनानी मूस, शिवारे शिवारे हिरवागार ऊस, मना खानदेशी माटी, कच्ची चांदी तुकडा केळी कमळदाना, देखिला मुखडा, मना खानदेशी माटी, लोणीसारखी मऊ, पीकस सालोसाल साय माय गहू, मना खानदेशी माटी, माटीला गवाना उघडे मला नेऊ दे, पक्ष मला तोच आणि पंख फुटू दे, तोंडात फळे घेऊन.
मला वाटू दे. परी ग परी मला बागेत घेऊ दे. आनंदाने
तिथे अंधाराचे जाळे, झाले मोकळे आकाश. तिथे अंधाराचे जाळे, झाले मोकळे आकाश. जरी थोडा दूर आहे प्रकाश प्रकाश. तिथे अंधाराचे जाळे, झाले मोकळे आकाश. एक चमकतात त्यांना स्टार म्हणतो. म्हणजे आपण तुम्ही चमकायचंय, बरोबर आहे. आणि दुसरं याड हिला ग्वाड लागलं, अरे धाप लागली, अरे हिला धाप लागली, अरे झोप लागली, अरे हिला झोप लागली, याड लागलं हिला ग्वाड लागलं, मिसरीच याड हिला गोड लागलं. गरगरतय, मिसरी लावल्यानंतर काय होतं माहितीये का? गरगरतय, भीर भीरतय, ग्वाड वाटे हिला, मळमळतय तळमळतय, झोपती लागे ना ग हिला. झोप लागली, अरे हिला झोप लागली, ग्वाड लागलं हिला ग्वाड लागलं, मिसरीच याड हिला गोड लागलं. आता स्टार खाल्ल्यामुळे आपल्याला काय होतो? कोणता रोग होतो रे? मोठ्यानं म्हणायचंय, कोणता रोग होतो? स्टार चांगला चांगला सांग ह्यो कसा, मरणाची वाट ही. स्टार चांगला चांगला सांग ह्यो कसा, मरणाची वाट ही. गाल सडून जाईल, दाढ झडून जाईल, माझ्या जीवन पाखरा वनव्याची चाहूल ही. माझ काय ग तू सांग मला कोणाचा आधार. आई काय म्हणते बाळाला? माझ काय ग तू सांग मला कोणाचा आधार, नको खाऊ गुटखा तुला जडेल हा आजार. आई काय म्हणते? नको खाऊ गुटखा तुला जडेल हा आजार.
सोन्यासारखा तनाला तो करेल हा बेजार, त्याच कॅन्सर हे नाव जीव वर घाली घाव, माझ्या गोड सोनुल्या सरणाची वाट तुझी. तर चांगला चांगला सांग ह्यो कसा मरणाची वाट ही, नाही कुणाचा आधार. आई काय म्हणते? नाही कुणाचा आधार, लागे जीवाला हा घोर, माझ्या चिमन पाखरा पुनवेचा चांद जसा.